chikhli तालुक्यातील भोकर येथे निराधार बेघर घरातून काढून दिलेल्या वयोवृद्ध आजी आजोबांचे हक्काचे घर असलेल्या तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर येथे आपली आई शकुंतलाबाई प्रभाकर कासारे, माजी मुख्याध्यापिका यांनी वयाची 85 वर्षे आज पूर्ण केले. आईच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमातील वृद्धाच्या सेवेकरिता 5000 रुपये देणगी व फळफरसाण वाटप करण्यात आले. आजच्या कलियुगात आपल्या जन्मदात्याचा सांभाळ करणे तर सोडा, पण त्यांची साधी विचारपूससुद्धा करायला वेळ नाही. लग्न झाले की एका घराचे दोन दरवाजे होत आहेत. अशा परिस्थितीत ते वयोवृद्ध स्वकष्ट करतात, तर काही नाईलाजास्तव वृद्धाश्रमात आश्रय घेतात, तर काही आपले आईवडील थकले असतील, आजारी असतील तर त्यांच्या सेवेकरता कामावर बाई ठेवतात किंवा इतर पर्याय करतात. मात्र चिखलीचे कासारे कुटुंब हे अपवाद म्हणावे लागेल, कारण मुलगा आपल्या आईची पूर्णवेळ सेवा करत आहे, तर सून ही तलाठी या पदावर नोकरीत असतानासुद्धा नोकरीचा गर्व न करता आपल्या सासूबाई वयोवृद्ध असताना त्यांची आपल्या आईप्रमाणे सर्व जबाबदारी सांभाळून समाजात एक आदर्श निर्माण करीत आहेत. आई सेवानिवृत्त मुख्याध्यापिका आहेत. त्यांना फार पूर्वीपासून समाजसेवेचा छंद होता. त्यांचा आदर्श समोर ठेवून मुलगा राजेंद्र कासारे, सून संगीताताई कासारे, आदित्य कासारे यांनी भोकर येथील तुकाराम आश्रय वृद्धाश्रम येथे आपल्या आईच्या 85व्या वाढदिवसाच्या निमित्त फळ फरसाण वाटप करून वृद्धांच्या सेवेकरिता 5000 रुपये आर्थिक मदत केली. त्यांच्या या कार्यासाठी तुकाराम आश्रय वृद्धाश्रमाचे संचालक प्रशांत डोंगरदिवे, संचालिका रुपाली डोंगरदिवे, प्रियांका वानखेडे यांच्यासह वृद्धाश्रमातील वृद्ध व सुलोचना महिला आश्रमच्या महिला यांनी आभार व्यक्त केले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.